नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार 22 डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आज महाराष्ट्रातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील काही भाग आपल्याला दिसत आहे. नागपूर सोबतच भंडारामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. गोंदियामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसत आहे. शेजारी लागत असलेला अमरावती जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जर आज पाहत असाल तर आज ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबत अमरावती शेजारी लागून असलेला अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सकाळपासून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. खामगावमध्ये दिवसभर आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. आज सकाळपासून हे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच इथे नाशिक जिल्ह्यात जर आपण पाहायला गेलो तर नाशिक जिल्ह्यातील मनमाड, मालेगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. नाशिकमधील सिन्नर, येवला, निफाड या ठिकाणी सुद्धा आणि मनमाडमध्ये आज आपल्याला दिवसभर ढगाळ वातावरण दिसत आहे आणि येथील तापमानमध्ये सुद्धा घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण पाहत असाल तर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल छत्रपती संभाजीनगरमधील काही तालुक्यांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कन्नड तालुका, सिल्लोड तालुका आपल्याला दिसत आहे. यामध्ये आज दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. शेजारीच लागून असलेल्या जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला पाहत असाल तर ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामध्ये माहोरा, चिखली या ठिकाणी आज आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. आपण जर साईडला जर आलो तर आपल्याला दिसेल की अहमदनगरमधील श्रीरामपूरमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच राहुरी, संगमनेर आणि गाणगापूरमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहायला आलो तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, खेड, मंचर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच चाकण, कामशेत या ठिकाणी आपल्याला जर आपण पाहत असाल तर ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला जाणवेल की आज दिवसभर हे ढगाळ वातावरण राहत आहे. सोबतच आपण पाहायला गेलो तर मुंबईच्या साईडला खोपोलीमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. मुंबईतील काही भागांमध्ये सुद्धा आज दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण जर पाहत असाल तर लवासामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. पावसाची शक्यता थोडीफार प्रमाणात तिथे आहे, पण शक्यतो ढगाळ वातावरणच राहील. सोबत आपण जर पाहायला गेलो तर सोलापूरमधील पंढरपूर, बार्शी या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. सोबतच लातूरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर मुख्यत्वे पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला अमरावती या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. बाकी ठिकाणी स्वच्छ असे वातावरण राहील. ज्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे तेथे तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब.